महामार्ग पोलीस केंद्र देवगाव येथे पोलीस स्थापना दिवस उत्साहात. पोलीस मित्र परिवार समन्वय समिती महाराष्ट्र राज्यात पोलीस अधिकारी कर्मचारी संरक्षण विभागातील सर्व अधिकारी कर्मचारी व सर्वसामान्य नागरिकांच्या न्याय व हक्कासाठी कार्य करणारी एकमेव समिती आहे. समिती संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संघपाल उमरे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवस महामार्ग पोलीस केंद्र देवगाव पोलीस चौकी येथे केंद्राच्या प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक माया चाटसे, PSI Giri, doctor Vishal Rajguru, Shrikrishna Talan, Amravati विभागीय प्रमुख मनीष गुडघे, यवतमाळ महिला अध्यक्षा जया अराठे, अमरावती जिल्हा सचिव ओमकार भाऊ एंगल, तळेगाव विभाग सचिन सावकार, कमांडो फोर्स प्रणय अराठे व केंद्रातील सर्व महामार्ग पोलीस कर्मचारी यांच्या प्रमुख उपस्थितीत समितीच्या वतीने सन्मानपत्र, मेडल व पुष्प झाड देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ASI Shrikrishna Talan यांनी तर आभार हवालदार शरद माहुलकर यांनी मानले.
झाले, घरगुती भांडणं असले, सगळ्यात पहिले पोलिसांना कॉल केला जातो. काहीही असलं तर पोलिसांना कॉल केला जातो. कुठं पाण्याचा प्रॉब्लेम असला तर सगळ्यात पहिले पोलीस. फायरचा काही काही जळालं तर पहिले पोलीस कॉल करतील. ॲक्सिडेंट झाला तर पहिले पोलीस कॉल करतील. घरात नवरा बायकोचे भांडणं असले तरी पोलिसांना कॉल येतो. पण तरी समाजात पोलिसाविषयीची जी नजर आहे बघण्याची ती वाईटच आहे की पोलीस वाईटच आहेत. पण गरज तर पोलिसांपासूनच आहे, तरी वाईट आहे. खूप कमी लोक आहेत की या गोष्टीचा विचार करतात की पोलीस किती काम करतायत. प्रत्येकच ठिकाणी आता आहे जेवढी लोकसंख्या, त्या लोकसंख्येच्या मानाने पोलीस बळ खूप कमी आहे. म्हणजे प्रत्येकच ठिकाणी पोलीस पोहोचेल असंही नाही ना, कारण काही घडल्यावरच पोलीस जातील. समाजामध्ये एक असा एक हे आहे की बुवा घडल्यावरच पोलीस येतात, अगोदर येत नाही. अगोदर काय देव नाही येतो पोलीस त्यांना माहीत होईल म्हणून, घडल्यानंतरच ते त्या ठिकाणी पोहोचणार येतं, घडल्यानंतरच त्यांना काय. पण प्रत्येक गोष्टीत पोलीस मदत करतात. असं कोणतंच नाही की हे आमच्या आवाक्याच्या बाहेर आहे बा, आम्ही करत नाही असं म्हणतच नाही. तर स्वतः पण मेहनत घेतात आणि दुसऱ्यांना पण त्याच्यामध्ये सामावून घेतात. म्हणजे पोलीस असा एक घटक आहे की ज्याच्यामुळे समाजात सुख शांती जीवन जगतो. आणि अशा पोलिसांसाठी खूप कमी लोक आहेत जे त्यांना प्रोत्साहन करतात, त्यांच्यामध्ये एक चांगलं माणूस बघतात. असे पोलीस समन्वय समिती मित्र परिवार यांनी आपल्यामध्ये येऊन आपल्यामध्ये एक प्रोत्साहन दिलेलं आहे की आपणही समाजासाठी जे काम करतोय आपल्याला त्यापासून त्यांच्यापासून एक प्रोत्साहन मिळालेलं आहे. तरी त्यांचे मनपूर्वक स्वागत आणि असेच आमच्यासोबत ते यापुढेही सहकार्य करतील अशी माझी इच्छा आहे. <laughs> तसेच या कार्यक्रमाला आलेले आपले डॉक्टर साहेब यांचे पण स्वागत आहे की ते आपल्या इथं आलेत वेळात वेळ काढून. यापुढे त्यांच्यातर्फे कार्यक्रम घेऊ आपण, तेव्हा पण सर्वांना आवर्जून आमंत्रित करतो.